नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि आपल्या आजच्या या व्हिडिओचा टॉपिक हा थोडा खूपच जास्त वेगळा असा असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बिग बॉसला होस्ट करणाऱ्या रितेश देशमुखांना किती पैसे मिळतात, त्यांचं मानधन नेमकं काय आहे. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना हे माहीतच आहे की या अगोदरचे सीझन्स हे महेश मांजरेकर सर होस्ट करत होते आणि ते पर एपिसोड पंचवीस लाख रुपये घ्यायचे आणि त्यांनी बिग बॉसच्या माध्यमातून तीन पूर्णांक पाच कोटी इतकी रक्कम कमावली होती. त्याच्यानंतर आता हे पाचवं season Riteish Deshmukh sir host करताना आपल्याला दिसत आहेत आणि रिपोर्टनुसार आपल्यासमोर असं येत आहे की ते एका एपिसोडमागे चाळीस लाख रुपये चार्ज करत आहेत आणि त्यामुळेच आता हा जो बिग बॉसचा सिरीज असते ती चौदा आठवड्यांची असते एकूण, त्यामुळे आपल्याला अंदाज बांधता येऊ शकतो की पाच पूर्णांक सहा कोटी इतकी रक्कम ते बिग बॉसमधून कमवू शकणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं या त्यांच्या इन्कमबद्दल? त्याचबरोबर तुम्हाला जर असेच आणखीन कोणाचे इन्कम जाणून घ्यायचे असतील तर पटापट आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला पुढचा व्हिडिओ कशावरती हवा आहे. त्याचबरोबर असेच अपडेट जाणून घेण्यासाठी आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला सुद्धा विसरू नका. Thank you.